नमस्कार मित्रांनो, अशातच मालिका विश्वातील कलाकारावर मोठे संकट येत असताना पाहायला मिळत आहेत. अशातच घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेत्री रेश्मा शिंदे हिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, रेश्मा शिंदे ही अभिनेत्री काही दिवसातच मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकली आहे. तिच्या या लग्नाची सर्वत्र चर्चा रंगली होती. तिने तिच्या बॉयफ्रेंडसह एकोणीस नोव्हेंबर रोजी लग्नगाठ बांधली आहे. रेश्माने दोन्ही पद्धतीने लग्न केले. मराठमोळ्या आणि साऊथ स्टाईलमध्ये मोठ्या थाटामाटात लग्न केले आहे. मात्र नुकतंच लग्न झालेल्या या अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर रेश्मा शिंदे हिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे म्हणजेच सासूबाईंचे निधन झाले आहे. सासूबाईच्या आठवणीत रेश्मा एका मुलाखतीत खूपच भावूक झाल्या होत्या. तिच्या जीवनात सासूचे सुख हे अधुरेच राहिले आहे. सासू म्हणजे दुसरी आईच असते, परंतु हे सुख सहजासहजी मिळत नाही, असेच रेश्माच्या जीवनात झाले आहे. तर मित्रांनो, रेश्माच्या सासूला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.